ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस पहिला. हरिहरपंत नावाचे ज्ञानेश्वरांचे एक पूर्वज गोदावरीच्या तीरावरील आपे गावामध्ये राहत असत. हरिहर, रामचंद्र, गोपाळ, त्र्यंबक अशा वंशावळीतील चौथा पुरुष म्हणजे त्र्यंबक यांची समाधी आपेगाव येथे आहे. त्र्यंबकाने आपल्या उतारवयात संन्यास घेतला होता. त्र्यंबकाच्या मुलाचे नाव गोविंदपंत होते. गोविंदाचा विवाह देवकुळे यांची कन्या निराबाई हिच्याशी झाला होता. त्यांच्या मुलाचे नाव विठ्ठल होते. गोविंदपंत व निराबाई यांचा गहिनीनाथांशी चांगला घरोबा होता. विठ्ठलाची मुंज झाल्यावर त्याने शास्त्राभ्यासाला सुरुवात केली. शास्त्राभ्यास पूर्ण झाल्यावर विठ्ठलपंत तीर्थयात्रेला निघाले. द्वारावतीला जाऊन त्यांनी प्रथम श्रीकृष्ण मूर्तीचे दर्शन घेतले. तेथून पिंडारक, सुदामपुरी वगैरे स्थळे बघून श्रीकृष्णाने जेथे रुक्मिणीस वरले होते ते ठिकाण त्यांनी पाहिले. नंतर त्यांनी जेथे श्रीकृष्णांनी आपले अवतार कार्य संपविले ते भालुका तीर्थ पाहिले. मग प्रभास, सोरटी सोमनाथ, मुचकुंद गुफा, धवलपूर वगैरे तीर्थक्षेत्री जाऊन ते त्र्यंबकेश्वरला परत आले. तेथे कुशावर्तात स्नान करून व गंगाद्वार येथून ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालून भीमाशंकरवरून ते आळंदीला आले. विठ्ठलपंत एकदा आळंदीला इंद्रायणीच्या काठी बसून स्नानसंध्या व देवपूजा करीत असताना त्यांना तेथील सिद्धेश्वर कुलकर्णी यांनी पाहिले. त्याचे ते शुद्ध आचरण पाहून त्यांना नमस्कार करून तुम्ही कोण व कुठले अशी त्यांनी विचारणा केली. आपल्या गावात असा अतिथी आलेला पाहून सिद्धोपंतांनी त्यांना आपल्या घरी नेले व त्यांचा यथोचित आदर सत्कार केला. आपल्या कन्येसाठी हा योग्य वर आहे असा विचार करून त्यांनी विठ्ठलपंतांना तिच्याशी विवाह करण्याची विनंती केली. योग्य मुहूर्त पाहून विठ्ठलपंतांनी रुक्मिणीशी विवाह केला. विवाहानंतर विठ्ठलपंत व्यंकटाद्री, अरुणाचल, दक्षिण दक्षिण मथुरा व आपला दृढभाव असलेल्या रामेश्वर येथे गेले. दक्षिण यात्रा पूर्ण झाल्यावर गोकर्ण व कोल्हापूर करून ते कृष्णा आणि कोयना यांच्या संगमावर स्नान करण्यासाठी कराड क्षेत्री गेले. तेथून माहुली येथे कृष्णा आणि वेण्णा या नद्यांच्या संगमावर जाऊन ते आळंदीला परत आले.
मग आपल्या आई वडिलांच्या भेटीसाठी ते आपली पत्नी रुक्मिणीबाई हिच्यासह आपेगावला निघाले. सिद्धोपंत देखील त्यांच्याबरोबर निघाले. पिता पुत्रांची यथाविधी भेट झाली. सून पाहून गोविंदपंत व निराबाई यांना अतिशय आनंद झाला. चिरंजीवी भव असा त्यांनी आशीर्वाद दिला. कालांतराने वृद्ध झालेले आईवडील वैकुंठास गेले आणि संसाराचा भार विठ्ठलपंतांवर पडला. पण संसाराची चिंता नाही विठ्ठलासी, अखंड वृत्तीसी समाधान, अशी विठ्ठलपंतांची उदासीन वृत्ती पाहून सिद्धोपंतांना खेद वाटला व त्यांनी दोघांना आळंदीला आपल्या घरी राहायला नेले. कोठेही गेले तरी विठ्ठलपंतांची वृत्ती कायम राहिली व सारा वेळ मी संन्यास दीक्षा घेतो असे तो बायकोला म्हणू लागला. सिद्धोपंतांच्या शिकवणीनुसार पितृऋण फेडल्यावर मग तुमच्या चित्ताला येईल तसे करावे असा सल्ला रुक्मिणीबाई त्याला देत असे. बराच काळ लोटला तरी पुत्र संतती नाही असे पाहून विठ्ठलपंत सारा वेळ तोच ध्यास घेऊन बायकोजवळ निरोप मागू लागला. शेवटी एकदा रुक्मिणीबाईने उद्वेगाने त्यांना निरोप दिला. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.